जय शिवराय. नमस्कार मंडळी, माझ्या Kokanchi zuluk YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला अशा एका गावात घेऊन जातोय, तो म्हणजे अतिशय निसर्ग सौंदर्याने नटलेला हा गाव आहे आणि या गावाला ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. तर माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्ही हा गाव नक्की पहा. माझा चॅनल आवडल्यास तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. निसर्ग सौंदर्याने नटलेलं आणि सह्याद्री पर्वत रांगांच्या कुशीत वसलेलं हे सुंदर असं दोडामार्ग तालुक्यातील फुकेरी गाव आणि या फुकेरी गावातील हे श्रीदेवी माऊली मंदिर. तर या फुकेरी गावाला ऐतिहासिक वारसा लाभला आहे, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हनुमंतगड याच गावामध्ये आहे. सर्वप्रथम श्रीदेवी माऊलीचं दर्शन घेऊन आज शिवजयंती असल्यामुळे आम्ही गडावर जाण्याचं नियोजन केलं. तर मंडळी, तुम्ही फुकेरी गावात आलात तर श्रीदेवी माऊलीचं दर्शन अवश्य घ्या. या मंदिरातील कलाकृती आणि नक्षीकाम पाहून आमचं मन अगदी प्रसन्न होऊन गेलं. मंडळी, आता मी फुकेरी गावात आहे आणि फुकेरीचं जे देवी माऊलीचं मंदिर आहे त्याच्या बरोबर समोरच्या बाजूला हे गणपती मंदिर आहे. तर इथला हा परिसर अतिशय सुंदर आणि नैसर्गिक परिसर आहे. तुम्ही जर फुकेरी गावामध्ये आलात तर माऊली मंदिरचं दर्शन घेता घेता गणपतीचं पण दर्शन घेऊन तुम्ही तुमच्या पुढील कार्यक्रमाला किंवा प्रवासाला सुरुवात करू शकता. धन्यवाद.
माझ्या मागे तुम्ही पाहू शकताय, आम्ही आता सध्या हनुमानगडाच्या पायथ्यापर्यंत पोचलेलो आहोत. तर माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला संपूर्ण हनुमंतगडाचं पण दर्शन घडवणार आहे. तर जर तुम्ही पावसाळ्यात या गावामध्ये आलात तर हा जो निसर्ग आहे तो अतिशय सुंदर आणि धुक्याने हिरवागार असा नटलेला असतो. तर तुम्ही या ठिकाणाला नक्की भेट द्या. मंडळी, अशी बरीच पर्यटन स्थळं आहेत जी आपण पाहिलेली नाहीत आणि जे दुर्गम भाग आहेत कोकणामध्ये ते मी तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. तर माझा चॅनलला तुम्ही माझ्या नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर मंडळी, तुम्ही हनुमंतगड पाहण्यासाठी आलात तर इथे जाण्यासाठी पक्का रस्ता बनवलेला आहे, जो अगदी थेट गडाच्या प्रवेशद्वारापर्यंत जातो आणि तेथून मग तुम्ही पुढे गडावर जाऊ शकताय. तर मंडळी, फायनली मी आता गडाच्या पायथ्याशी आहे आणि तुम्ही हा गडाचा पायऱ्या ह्या गडाच्या पाहू शकताय. इथे गडाच्या पायथ्यापर्यंत तुम्हाला येण्यासाठी रस्ता आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला थोडं एक 10, 15, 20 मिनटं गडावर चढून जावं लागतं.
प्राथमिक शाळेचे शिक्षक वर्ग आणि त्यांची मुलं इथे आहेत. तर या शिवजयंतीनिमित्त त्यांनी गडावर आपली एक सहलच काढलेली होती. तर इथे आपले माने सर आहे. तर सर, आज म्हणजे काय तुमचं नियोजन, म्हणजे कशा संदर्भात तुम्ही म्हणजे काय प्रोग्राम तुमचा ठरवून गडावर आलात, जरा माहिती सांगा ना.
गडावर आज शिवजयंती आहे. जो हनुमंतगड आहे, हनुमंतगडाला नियोजित कार्यक्रम आज आपल्या तालुक्याचे आमदार दीपकभाई केसरकर यांची व्हिजिट होती शिवजयंतीनिमित्त.
दीपकभाई केसरकर.
त्यानंतर सगळे झोळंबी शाळेतील विद्यार्थी आणि फुकेरी शाळेतील विद्यार्थी यांनी मिळून या कार्यक्रमामध्ये नाही का भाग घेतला.
भाग घेतला.
नमस्कार, माझे नाव निलेश बिरांजे, मुख्याध्यापक, पूर्ण प्राथमिक शाळा फुकेरी. आज आम्ही सर्व झोळंबे शाळेचे विद्यार्थी, फुकेरी शाळेचे विद्यार्थी सर्वजण आम्ही ह्या हनुमंत गडावरती आहोत. यासाठी काल आम्हाला इंटिमेशन मिळालं. मतदारसंघाचे विद्यमान आमदार माननीय दीपकभाई केसरकर साहेब आज इथे हनुमंत गडावरती येणार होते. त्यासाठी आम्ही सर्वजण फुकेरी शाळेचे विद्यार्थी तसेच झोळंबे शाळेचे विद्यार्थी, शिक्षक आम्ही इथे आलो होतो. आज साहेबांच्या हस्ते प्रतिमापूजन झालं. तसेच दोडामार्ग तालुक्याचे सर्व तहसीलदार, नायब तहसीलदार, त्यांचा संपूर्ण स्टाफ आज इथे उपस्थित होता. सर्वांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन झालं, पोवाड्याचे गायन झालं, मुलांची भाषणं झाली आणि तसेच थोडी गडाची आम्ही स्वच्छता केली. तसेच साहेबांना गडासाठी निवेदन देखील देण्यात आलं की गडाभोवती तटबंदी व्हावी, तसेच येण्यासाठी थोड्याशा ज्या पायऱ्या आहेत त्या पायऱ्या पूर्णत्वास जाव्यात, यासाठी त्यांना एक निवेदन देण्यात आलं. साहेबांनी देखील हे निवेदन जे आहे ते स्वीकारलं आहे आणि एका आठवड्याच्या आत ह्या कामास सुरुवात होईल असं त्यांनी शब्द दिलेला आहे. तसेच एस्टिमेशनसाठी जिल्हा परिषदेचे जे कर्मचारी होते त्यांनी देखील कार्यतत्परतेने ह्या सर्व गोष्टी आम्ही करू असं आश्वासन आम्हाला दिलं. त्यामुळं निश्चितच एक आशा वाटते की ह्या गडाचा विकास लवकरात लवकर होईल आणि चांगला होईल, जेणेकरून पर्यटनाच्या दृष्टीने हा जो गड आहे, हनुमंत गड जो आहे तो अतिशय विकसित होईल आणि लोकांचा ओघ इकडे निश्चितच वाढेल. धन्यवाद.
तर मंडळी, तुम्ही जर या गडावर आलात तर हा गड म्हणजे पूर्णपणे नॅचरली आहे. नॅचरली म्हणजे काय, तर इथे तुम्हाला या गडाला अशी या गडाची रचना आहे की इथे गडाचं बांधकाम करण्याची गरज नाही. तर बांधकाम करण्याची गरज नाही म्हणजे काय, तर इथे जी गडाची तटबंदी आहे, या फुकेरीतील हनुमंत गडाची जी तटबंदी आहे ती तुम्ही पाहू शकता. अतिशय नॅचरल उंच असे कडे आहेत. म्हणजे गडाची तटबंदी बांधण्याची अजिबात गरज नाही. शत्रू जरी कुठूनही आला तरी या गडावर हल्ला करू शकत नाही. अशा प्रकारे या गडाची तटबंदी आहे.
तर माझ्याबरोबर रोहित आहे, कारण मी गडावर दुसऱ्यांदा येतो आहे. ज्यावेळी पहिल्यांदा मी या गडावर आलो होतो त्यावेळी या गडाची विहीर पाहिली नव्हती. तर रोहित 2-3 वेळा त्या विहिरीकडे जाऊन आला आहे, तर तो तिथला जाण्याचा मार्ग मला दाखवतोय. तर आता आपण गडावरील जी विहीर पाहण्यासाठी जात आहोत. आता आम्ही गडाच्या विहिरीकडे जात असताना मध्ये रस्त्यात हे पिसादेवीचं मंदिर तुम्हाला पाहायला मिळतं. तर मंदिर म्हणजे काय, तर आता सध्या या गडाची संपूर्णपणे पडझड झालेली आहे आणि इथे त्याचे अवशेष काही शिल्लक आहेत. जर तुम्ही या गडावर आलात तर तुम्ही नक्की या पण ठिकाणाला अवश्य भेट द्या. धन्यवाद. तर आणि इथे बोर्ड लावलेला आहे पाण्याची तळी. तुम्ही जर या गडावर आलात तर ठिकठिकाणी असे तुम्हाला बोर्ड लावलेले दिसतात आणि तुम्ही पाहू शकताय. हा गड म्हणजे बऱ्याच उंचीवर आहे आणि एवढ्या उंचावर पण हे पाणी अजूनही, आता फेब्रुवारी महिना सुरू आहे आणि मार्च एप्रिल आता उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत, तरी पण या तळ्यामध्ये भरपूर असं.
या जर तुम्ही गडावर आला तर तुम्हाला गडाच्या पायथ्याशी जो फुकेरी गाव आहे आणि हा गड फुकेरी गावामध्ये येतो आणि या गडाच्या त्या गावाच्या नेमकं विरुद्ध दिशेला तुम्हाला इथे एक दुसरा गाव पाहायला मिळतो, तो म्हणजे घारपी गाव. तर दोडामार्ग तालुक्यातील अतिशय म्हणजे निसर्ग सौंदर्यानं नटलेलं हे गाव आहे.